नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी दिशा भगत आजच्या या नवीन ब्लॉग, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा ब्लॉग कायच्याबद्दल आहे हे आयडिया तर तुम्हाला लागलीच असन. तर आपण चाललो आहो आज मुंडगावच्या गजानन महाराजच्या मंदिरात. तर कसा होतो आजचा ब्लॉग, शेवटपर्यंत नक्की पहा. तर घरून निघाले आम्हाला रात्रच झाली. बाया होत्या, बायाची तयारी होते काय तुम्हीच सांगा बरं. मग चाललो होतो आम्ही पैदल पैदल सगळ्या जणी मस्त मंदिरात. पोहोचलो बा फायनली गजानन महाराजच्या मंदिरात. गजानन महाराजचं हे मंदिर लय फेमस आहे. इथं गजानन महाराजच्या पादुका आहेत ना, म्हणून. तर चला, आज तुम्हाला सगळं मंदिर दाखवतो. सगळ्यात पहिले मंदिराच्या एंट्रन्सचा व्ह्यू पहा किती मस्त आहे. मस्त मंदिर, मंदिरातली रमणूक, किती मस्त शांत वातावरण वाटून राहिलं. मग सगळ्यात पहिले चप्पल स्टँडवर चपला काढल्या आम्ही. आता चाललो मंदिराच्या अंदर. मंदिरावरून व्ह्यू पहा किती मस्त दिसून राहिला खालचा. हे होय मेन मंदिर. पहा किती मस्त अंदरून सजवलं आहे, शांत वातावरण आहे. इथं आहेत गजानन महाराजच्या पादुका, त्या समोर पाहू शकता तुम्ही. आता चाललो वरच्या मंदिरात. हे होय देणगी कक्ष. बाकीचं मंदिर पण पाहू शकता तुम्ही, किती मस्त दिसून राहिलं तर. आता जाऊ खालच्या मंदिरात. खालच्या मंदिरात पण देव ठेवले आहेत. इथचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही. ह्या बाया पाय, येले तर बस ठिकाण पाहिजे, मस्त बसल्या पायरीवर गोष्टी करत. झालं मस्त आमचं मंदिर फिरून, निघालो मग आम्ही घरी जासाठी. तर चला, भेटू मग नंतरच्या व्लॉगमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.